बातमी आहे श्रीमान महासाधू मोरया गोसावी महाराज यांच्या संजीवन समाधी महोत्सवाची. शुक्रवार दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी चिंचवड देवस्थान ट्रस्ट या ठिकाणी श्रीमान महासाधू मोरया गोसावी महाराज यांचे चारशे बासष्टवे संजीवन समाधी महोत्सव सुरू झाले. प्रत्येक वर्षी श्री मोरया गोसावी महाराज संजीवन समाधी मंदिर या ठिकाणी हा महोत्सव साजरा करण्यात येतो. यंदाच्या वर्षी या महोत्सवानिमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये चौघडा वादन, श्री मोरया गोसावी चरित्र पठण, रक्तदान शिबिर व हिमोग्लोबिन शिबिर, तसेच सन दोन हजार चोवीस दिनदर्शिका प्रकाशन व भक्तिभाव देखोनिय चिंचवडी आला या पुस्तकाचे प्रकाशन, देवस्थानच्या इंग्रजी वेबसाईटचे लोकार्पण, कीर्तन, महाप्रसाद असे अनेक उपक्रम व कार्यक्रम या महोत्सवाअंतर्गत राबवण्यात आले. या महोत्सवाचे उद्घाटन श्री भगवानगड संस्थेचे प्रमुख मठाधिपती न्यायाचार्य महंत डॉक्टर नामदेव शास्त्री महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच या कार्यक्रमाचे प्रास्ताविक देवस्थानचे विश्वस्त जितेंद्र रमेश देव यांनी केले. या कार्यक्रमास Pimpri Chinchwad महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह, विधान परिषद आमदार उमा खापरे, भाजप शहराध्यक्ष शंकर जगताप, माजी नगरसेवक सुरेश भोईर, मोरेश्वर शेडगे, मोरेश्वर भोंडवे, नामदेव ढाके, अश्विनी चिंचवडे या उपस्थित होत्या. त्याचबरोबर या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन मंदिराचे विश्वस्त ॲडव्होकेट देवराज चंद्रकांत डहाळे यांनी केले. पाहुयात.
जय देव जय योगी वर्या, आरती ओवाळू भावारती ओवाळू तव चरणद्वया. जय देव जय देव. त्यांच्या तप सामर्थ्य योगे मोरेश्वरी देव चिंचवडी आले, तपस्तेजाचे अद्भुत सामर्थ्य.
आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी ज्यांच्या हस्ते हा उद्घाटन सोहळा संपन्न होत आहे असे डॉक्टर नामदेव शास्त्री महाराज, चिंचवड देवस्थान ट्रस्टचे मुख्य विश्वस्त आदरणीय मंदार महाराज देव, इतर सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित सर्व जमलेले मोरया भक्त बंधू भगिनी, आत्ता या ठिकाणी प्रास्ताविकाच्या स्वरूपात शाब्दिक स्वागत आमचे सहकारी उमाप साहेबांनी केलेलं आहे. प्रास्ताविकेच्या स्वरूपामध्ये आपल्याला सांगायचं झालं तर की चिंचवड देवस्थान ट्रस्ट हे जे स्थापन झालेलं आहे ते सतराशे चव्वेचाळीसच्या सुमारास श्रीमन मोरया गोसावी साधू महाराज यांचे जे नातू आहेत नारायण महाराज यांच्या काळामध्ये त्यांनी या संस्थांची स्थापना केलेली. त्याच्यानंतर ब्रिटिश काळामध्ये या संपूर्ण संस्थांच्या कारभाराला एक घटनात्मक चौकट बसावी त्यासाठी अठराशे नव्वदच्या आसपास याचा जो कारभार आहे तो नियमित आपला घटनेला अनुसरून आणि माननीय सहधर्मदाय आयुक्त यांच्या आधिपत्याखाली तो सुरू झालेला आणि तेव्हापासून आजपर्यंत देवस्थानच्या माध्यमातून हा जो संजीवन समाधी महोत्सव जो आहे हा चांगल्या प्रकारे उत्साहाने आणि आनंदाने भक्तिभावाने साजरा केला जातच होता. परंतु एकोणीसशे ब्याण्णव साली मोरया गोसावी भक्त मंडळ काही सर्व भक्तांनी येऊन स्थापन केलं आणि त्या मंडळाच्या माध्यमातून आणि असा एखादा चांगला मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम संपन्न व्हावा यासाठी भक्त मंडळांनी पुढाकार घेतला. त्याला Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या माध्यमातून चांगल्या प्रकारचं सहकार्य लाभलं.
उद्घाटन प्रसंगी येण्याचा योग आला. श्रीमन महासाधू मोरया गोस्वामी इथे योग आला. मला अजूनही कळलेलं नाही की पुण्यातल्या लोकांकडून मागणी जास्त आहे. ज्यावेळेस मी कीर्तन करत होतो त्यावेळेस कळत नव्हतं. ज्यावेळेस कीर्तन बंद केले तेव्हा लोकांना कळायला लागले की यांना बरंच कळतंय. आणि अशी पुण्यातून रोज दहा बारा फोन आहेत की आमच्याकडे या, किमान उपस्थिती करा. परंतु जेव्हा देव आले आणि त्यांनी सांगितलं, तुम्ही म्हटलं बा तुमच्या घरी तुकोबाराय आलेले आहेत, मी काय येणार नाही. तर हे जे मोरया गोस्वामी आहेत यांचं खूप मोठं महत्त्व आहे वारकरी संप्रदायाच्या दृष्टिकोनातून. एक तर जवळच तुकोबाराय राहत होते देहूला आणि त्यांचा जीवनातला खूप चांगला प्रसंग आहे आणि अनेक गाथे आहेत, पण जो वारकरी संप्रदायाला प्रमाण गाथा आहेत, देवडीकराचा गाथा असं म्हणतात, त्या गाथ्यातलेच अभंग वारकरी लोक प्रमाण मानतात. त्याच्या अतिरिक्त काही तुकोबारायांच्या नावाखाली जे अभंग झालेले आहेत त्यांना क्षेपक अशी संज्ञा दिलेली आहे. तर मूळ प्रमाण गाथ्यामध्ये जेवायच्या वेळेस जेव्हा तुकोबाराय बसले होते त्यावेळेस चिंतामणी महाराज मोरया स्वामींचे चिरंजीव जेवायला बसल्यानंतर प्रत्येक भक्तांमध्ये सुद्धा एक स्पर्धा टाईपच आहे. आम्ही आमचं आराध्य दैवत बोलतो, तुम्ही तुमचं आराध्य दैवत बोलवा. तुकोबारायांनी बोलवलं जेवायला पांडुरंगाला, रुक्मिणीला, सगळ्यांना. परंतु मग तुकोबारायांनी विनंती केली चिंतामणी महाराजाला, तुम्ही बोलवा. ते म्हणे मी बोलवतो. तर चिंतामणी महाराजांनीच स्वतः गणपतीचं रूप धारण करून तुकोबारायांना साक्षात्कार दिला. ते हे घराणं आणि ते हे देवस्थान आहेत, एवढं मोठं महान आहेत. आणि तोपर्यंत या घराण्याचं आडनाव शाळीग्राम होतं, पण तुकोबारायामध्ये आडनाव बदललं आणि तिथून पुढे ते देव आडनाव लावायला सुरुवात झाली. हे तुकोबारायांच्या जीवनाचा साक्षात्कार आहे. आणि तिथून पुढे म्हणजे संताचा चमत्कार पहा कसा असतो, आडनाव बदललंच, परंतु तिथून पुढे जी काही प्रसिद्धी झाली, तो अमेरिकेमध्ये जा, जपानमध्ये जा, कॅनडाला जा, नाव अजरामर असतं. तर कुठेही शूटिंग चालू असू द्या, कुठं काही चालू असू द्या, मंगलमूर्ती मोरया म्हटल्याशिवाय जगातल्या महाराष्ट्रीयन माणसाचं काम सुरू होत नाही, एवढं स्थान या चिंचवडला महात्म्य झालेलं आहे.
मंगलमूर्ती आपल्याला कल्पना आहेच, परंतु मोरया हे नाव सुद्धा त्यांच्या, जसं ज्ञानबा तुकाराम नाव अजरामर आहे तसं मंगलमूर्ती मोरया सगळ्या कामाच्या अगोदर ती सुरुवात झालेली आहे. असे मोरया स्वामी आहेत. चारशे बासष्ट वर्षापूर्वी संजीवनी समाधी या पवना नदीच्या तीरी घेतलेली आहेत. आणि तसं बोलवायची आवश्यकता नाही आहे खरं कोणत्याही साधूला, जिथे तुकोबाराय आलेले आहेत आणि स्वतः संजीवनी समाधी मोरया आहेत, त्यांचा आशीर्वाद घेण्याकरता पुढच्या साधू संतांनी साधकांनी इथं येणं गरजेचं आहे. मला कल्पना आहे तुम्ही प्रवचन वगैरे काहीतरी चांगलं बोलेल या अपेक्षेने या ठिकाणी आलेला आहात, ऐकण्यासाठी आलेला आहात, पण तुम्ही ऐकतच आहात, फक्त ऐकतच राहणार आहात. परंतु मोरया गोस्वामीचं जे महत्त्व आहे, साधूचं महत्त्व आहे, त्यांच्या चरणी नतमस्तक नतमस्तक होण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे.
आपले संजीवन समाधी महोत्सव उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित न्यायाचार्य महंत डॉक्टर नामदेव शास्त्री महाराज, आपले शहराचे विधान परिषदेमध्ये प्रतिनिधित्व करणारे उमा खापरे मॅडम, शंकर जगताप साहेब, सर्वसन्मान्य आमचे माजी नगरसेवक, सर मंदिर ट्रस्टचे अधिकारी, वेरियस ऑफिशियल्स आणि आपले इथे आलेले भाविक. सर्वात आधी तर यायला उशीर झाला तर दिलगिरी मला व्यक्त केली पाहिजे. पंधरा ते वीस मिनिट यायला मला उशीर झाला तर त्याच्यासाठी माझ्या वतीने दिलगिरी. पण आज या निमित्ताने आपला शहराला मला जवळपास आता दीड वर्ष होतं आलं आहे, मागच्या वर्षी जॉईन झालो आणि खरं एक आपल्या शहरामध्ये महान साधू आपले श्री मोरया गोसावी महाराज चे चरणाने पावन झालेली आपली हे संपूर्ण Pimpri Chinchwad नगरी आणि इथे आल्यानंतर आपलं मोरया गोसावी मोरया गोसावी महाराजांचा हा आपला परिसर असो किंवा देहू आळंदीचा आपला परिसर असो, ओव्हरऑल आपल्या शहरामध्ये एक जे स्पिरिच्युअल किंवा स्पिरिच्युअलिटीला घेऊन जे आपल्या संपूर्ण शहराला संपूर्ण एक प्रकारे चारो ओर आपला शहरामध्ये जे एक महत्त्व आहे तो साधारणतः इथे आल्यानंतरच कळतात. दोन ते तीन वेळा मी इथे मंदिरात आलो आहे, एक दोन वेळा असा स्वतः पण जस्ट लाईक that drop करून आलो आणि इथे आल्यानंतर खरं स्वतःला सुद्धा एक अभिमानची गोष्ट अशी वाटते की या शहरामध्ये जे शहर आपलं महान साधू मोरया गोसावी महाराज सारखे उच्च आत्माचे चरणाद्वारे आपला शहर हे पवित्र झालेलं आहे, तशी धरतीमध्ये काम करायला चान्स भेटला आणि त्या निमित्ताने आपला या संस्थामध्ये यायचा, या संस्थाच्या सोबत काम करायचा चान्स भेटला. जगताप साहेबांनी जसं म्हटलं, संस्थाचा खूप कार्य आधी कोविडपासून आणि आतापर्यंत वेगवेगळे याच्यामध्ये समाजाच्या कार्यामध्ये सुद्धा सुरू आहे, तर त्याच्यासाठी संस्थाचा खूप अभिनंदन.
आज आपल्याला महंत न्यायाचार्य नामदेव शास्त्री महाराज यांच्या हस्ते आज या संजीवनी सोहळ्याचं उद्घाटन झालेलं आहे. या सोहळ्याच्या उद्घाटन प्रसंगी विधान परिषदेच्या आमदार उमाताई खापरे, त्याचप्रमाणे Pimpri Chinchwad महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंगजी, मुख्य विश्वस्त मंदार महाराज देव, विश्वस्त जितेंद्र रमेश देव, केशव उमेश विद्वांस, ॲडव्होकेट राजेंद्र बाबूराव उमाप, ॲडव्होकेट देवराज चंद्रकांत डहाळे, त्याचप्रमाणे माजी नगरसेवक, उपस्थित सगळे मोरया गोसावीचे साधक, या सर्वांचं या संजीवनी समाधी सोहळ्याच्या निमित्तानं मी मनापासून आपल्या सर्वांचं स्वागत करतो. चिंचवड देवस्थान ट्रस्ट मोरया गोसावी तीन ठिकाणी काम करत असताना फक्त धार्मिक काम न करता सामाजिक आणि इतर उपक्रमामध्ये सुद्धा भाग घेत असतात. मग आत्ताच्याच रामजन्म मंदिराच्या उभारणीमध्ये त्यांनी जो काही निधी दिला, कोविड काळामध्ये त्यांनी जे काही काम केलं, असे विविध समाजसेवेचं कामसुद्धा या मोरया गोसावी ट्रस्टच्या मार्फत केलं जातं. आज चारशे बासष्टावी ही समाधी सोहळ्याची वर्ष आहे आणि पंधराशे एकसष्ट साली श्रीमान महान साधू मोरया गोसावी महाराजांनी समाधी घेतली, तेव्हापासून आत्तापर्यंत चिंचवडकरांचं आणि पुणे जिल्ह्याचं जे भाग्य आहे ते भाग्य असंच या पुढील काळातही उज्ज्वलित राहो अशीच महान साधू गोसावी महाराज यांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि चिंचवड देवस्थान ट्रस्टसाठी लोकनेते आप लक्ष्मणभाऊ जगताप असतील, अश्विनीताई जगताप असतील, यांनी जो काही क दर्जा पर्यटनाचा पर्यटनाचा दर्जा मिळवण्यासाठी प्रयत्न केला, त्याच्यामध्ये आमचे पालकमंत्री चंद्रकांत दादा असतील, या सर्वांचं मी चिंचवडकरांच्या वतीनं मनापासून हार्दिक स्वागत आणि अभिनंदन करतो. आणि ट्रस्टला एवढीच ग्वाही देऊ इच्छितो की येणाऱ्या पुढील काळामध्ये आम्ही सर्व साधकांच्या मार्फत ज्या ज्या गोष्टींची आपल्याला गरज भासेल किंवा कुठे आमची गरज लागेल तिथे आम्ही सगळे साधक म्हणून नियमितपणे आपल्या इथे कार्यक्रमास हजर राहू आणि इतर कार्यासही आमचा हातभार राहील, एवढीच या कार्यक्रमाच्या निमित्तानं सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
प्रमुख मठाधिपती न्यायाचार्य महंत डॉक्टर नामदेव शास्त्री महाराज यांचे मी सर्व चिंचवड देवस्थान ट्रस्टतर्फे आभार मानतो. तसेच त्यांनी आज जे मौलिक विचार आपल्याला महाराजांकडून ऐकायला मिळाले, त्याबद्दलही मी त्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असलेले मान्यवर Pimpri Chinchwad महानगरपालिकेचे आयुक्त श्री शेखर सिंह, तसेच विधान परिषदेच्या आमदार आमच्या मार्गदर्शिका उमाताई खापरे, तसेच भाजपा शहराध्यक्ष शंकरशेठ जगताप, त्याचप्रमाणे पुणे पि Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या माजी महापौर तसेच उपस्थित सर्व नगरसेवक श्री सुरेशजी भोईर, मोरेश्वरजी शेंगडे, अश्विनीताई चिंचवडे, राजाभाऊ गोलांडे, विठ्ठल भोईर, राजेंद्र काटे यांचे मी आभार मानतो. त्याचप्रमाणे सदर उत्सव अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडावे यासाठी ज्यांनी सहकार्य केलं ते पूर्ण Pimpri Chinchwad महानगरपालिका, त्याचप्रमाणे त्यांच्या माजी महापौर श्री सौ हिराबाई उर्फ नानी घुले, त्याचप्रमाणे सर्व चिंचवडचे जे ग्रामस्थ, सर्व सामाजिक राजकीय क्षेत्रातील उपस्थित मान्यवर, पत्रकार बंधू, तसेच आमचे मित्र आपलाआवाज न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक atulpardeshi, तसेच सर्व भक्तगणांचे मी Pimpri Chinchwad Chinchwad देवस्थान ट्रस्टतर्फे आभार मानतो. धन्यवाद.